श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1527व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण नवमी, रविवार, दिनांक 30 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 146, दिनांक 28/3/1992. परमपूज्य सद्गुरूंनी जानेवारी 1992 मधील मुंबई वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज भाग 2. या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढील भागात म्हणतात, सध्या मात्र मी पुण्याच्या एका वैद्याचं औषध घेत आहे. त्यांच्या औषधाने खूप फरक पडला आहे. इतर औषधाने उपद्रव झाले. दुःख सोसण्याकडेच या देहाचा कल असतो. ॲलोपॅथी औषधे 20 वर्ष चालू होती, त्यामुळे शरीरातील खूप अवयवांना त्रास झाला आहे. या वैद्यांना नाडी परीक्षा चांगली आहे. त्यांनी ताबडतोब किडनी खराब होत आहे असे सांगितले. वैद्यांनी आता 20 वर्षांनी भात खाण्यासाठी सांगितलं आहे. केळं सुद्धा 20 वर्षांनी खाल्लं. थकवा एकीकडे वाढत चाललेला आहे तर दुसरीकडे अशक्तपणाही वाढत चाललेला आहे. वैद्यालाच शोध लागला की लघवीला पूर्ण साफ होत नाही. पूर्वीच्या डॉक्टरांना काय खाल्ले नि काय काही खाल्ले नाही याची यादी द्यावी लागत असे. आपण आपल्या पदरचे खायचे नि यांना यादी द्यायची. हा प्रकार रोज चालायचा. सप्टेंबर 91 पासून वैद्यांचे औषध सुरू केले आहे. अन्न समोर आले की खूप मनस्ताप व्हायचा. या डॉक्टर वैद्यांनी मला काही औषधे मधातून सुद्धा घ्यायला लावली. साखर वाढली तर मी आहे ना असे सांगायचे. हल्ली काही औषधे खूप कडू असतात. आपली तब्येत बरी नाही तेव्हा तब्येत ज्या दर्जाची असेल तशी औषधे घेणे जरुरीचेच आहे. काही डॉक्टर तर मला व्यायाम करीत जा म्हणून सांगू लागले. त्यांना मी नंतर सांगितले की तुमच्या सांगण्याप्रमाणे व्यायाम सुरू केला आहे तर लगेच ते विचारतात की किती वेळ केला. मीही त्यांना दडपून सांगे की केला तास दीड तास. काय करणार, कसे करून सुटका तर करून घ्यायला पाहिजे ना. एकीकडे हेच डॉक्टर नंतर मला पपई अंजीर खात जा म्हणून सांगू लागले. अतिशय कंटाळून गेलो त्या डॉक्टर मंडळींना. इथे जी डॉक्टर मंडळी बसले आहेत त्यांनी कोणी रागवू नये, परंतु मी हे तुम्हाला सर्व खरंच सांगत आहे. ही वस्तुस्थितीच आहे. आता शरीराने पुढे साथ दिली तरच पुढील वर्षी परत येईन.
सध्या कलियुग आहे. या काळामध्ये मानवी शक्ती ईश्वर शक्तीच्या पुढे असते, तरीसुद्धा मानवी शक्ती ईश्वरी शक्तीच्या आधाराने जगते. मध्यंतरी एक मुसलमान व्यक्ती आश्रमात आली. तिने मला सरळ 2500 रुपये घर बांधायला हवे आहेत असे सांगितले. काय करणार, द्यावे लागले. मी नगरच्या सत्संग मंडळांच्या लोकांना बोलवून घेतले व त्यांना सत्संग मंडळाचे रुपये 2500 त्या मुसलमान व्यक्तीला द्यायला सांगितले. सत्संग मंडळाचे पैसे म्हणजे तुमचे, ते कोणाचे नाहीत. मी ते तुम्हाला कोणालाही देण्यास सांगू शकतो. तसेच एकदा दुसरी एक मुसलमान व्यक्ती आश्रमात येऊन गेली. त्या माणसाने सांगितले, मला आज तुमच्याकडे जेवायचं आहे. मला आश्चर्य वाटले. मी त्याला सांगितले, अरे आमचे येथील जेवण हे ब्राह्मणी पद्धतीचे आहे, ते तुला कसे चालेल? तो म्हणाला, काही हरकत नाही, मला जेवण हे पाहिजेच. तेव्हा त्याला परत समजावले, इथे सोवळे खूप आहे, तुला आम्ही काही आत जेवायला वाढणार नाही, तुला बाहेर जेवावे लागेल. त्यालाही तो मुसलमान माणूस तयार झाला. अखेरीस तो बाहेर जेवायला बसला. जेवण घेतल्यावर तो पुन्हा कधी परत आला नाही. या अशा गोष्टी ज्या घडतात त्याच्या मागे काही वेगळाच प्रकार असतो, तो तुमच्या लक्षात येणार नाही, आमच्या लक्षात ते सर्व येत असते. परमपूज्य महाराजांना अनेक लोक दर्शनाला येत असताना बरोबर काही वस्तू आणून चरणाशी ठेवत होते. तेव्हा महाराजांनी खुलासा केला की लोक पूर्वीच्या रूढी सोडत नाहीत, त्यांना जे अर्पण करायचे असते ते अर्पण करीत असतात. काही वेळेला पेटीत बसची तिकीटही अर्पण करीत असतात. काही स्त्रिया समोर शेंगदाणे तांदूळ ठेवतात. काही लोक तिळाचे लाडू संक्रांतीला ठेवतात. काही माणसं त्या लाडवात 4 आणे ठेवतात. सगळे प्रकार इथे चालत असतात. खरी पद्धत अशी आहे, जे जमेल ते ठेवावे, आम्ही काही मागत नसतो. या सर्व रूढीच आहेत. हे असेच चालायचे. एवढे असूनही त्या सर्वांच्या मागे प्रेम आदर आहे हे नक्की. काही वेळेला या सर्व गोष्टींचा मला नगरला कंटाळा येतो. मग मी काय करतो, सरळ बाहेर फिरायला निघून जातो व 6 वाजता संध्याकाळी परत येतो. काही वेळेला तर काही लोक समोर येऊन बसतात व सांगतात, गेल्या वेळी आम्हाला जेवायला का बोलवले नाही, आता आम्ही जेवण करूनच जाणार, त्याशिवाय हलणार नाही. मग काय, त्यांनाही जेवण घालावे लागते. परमपूज्य महाराजांच्या दर्शनाला एक व्यक्ती आली होती. त्या माणसाने साष्टांग नमस्कार घातला. परमपूज्य महाराजांनी त्याची थोडी चौकशी केली. नंतर ती व्यक्ती प्रसाद घेऊन निघून गेली. तेव्हा महाराजांनी सांगितलं की हे पोलीस खात्यात पूर्वी होते, तिथे दरवर्षी ते दर्शनाला येतात. त्यांचे वाईट एकच आहे की हे फक्त गरज असेल तेव्हा दर्शनाला येतात, अधेमध्ये ते येत नसतात. पूर्वी यांची एका प्रकरणात इन्क्वायरी चालू होती. त्यांनी एक प्रकरण दाबले होते.
वरिष्ठांच्या ते पुढे लक्षात आले. मला यातून सोडवा सांगायला लागले. मी बरं म्हणालो. मग काय, यांची इन्क्वायरी सुरू झाली व नेहमीच्या प्रथेप्रमाणे हे निवृत्त होईपर्यंत चालूच राहिली. निवृत्त झाल्यावर आपोआप इन्क्वायरी थांबते, परंतु हे लोक नंतर सर्व विसरून जातात. या माणसासारखे आणखी एक पोलीस इन्स्पेक्टर माझ्याकडे पूर्वी दर्शनाला यायचे. त्यांनी तर वेगळाच प्रकार केला. त्यांनी कोणाचा तरी 5-6 लाखाचा भूखंडच हडप केला. चांगला भूखंड होता, सगळ्यांच्या तो डोळ्यात भरला. पुढे त्यावर त्याने घर बांधले व त्याला नाव दिले गुरुकृपा. कोणीतरी परत त्याची तक्रार केली. त्याच्या वरिष्ठांनी चौकशी सुरू केली. होता होता ते वरिष्ठ माझ्याकडे आले. त्यांनी मला विचारले, या माणसाने तुमची कोणती मोठी सेवा केली की ज्या योगे त्याच्यावर आपण एवढी कृपा केली आहे? त्याने सर्व माहिती मला दिली. मला ती सर्व माहिती ऐकून खूप वाईट वाटले. ते वरिष्ठ आपल्या खोलीतून बाहेर पडत असतानाच ते आपले इन्स्पेक्टर भक्त दर्शनासाठी आत येत होते. त्याने आपल्या वरिष्ठांना माझ्याकडे आलेले पाहिले. तो एकदम घाबरून गेला. त्याने सर्व अपराध माझ्याकडे कबूल केला. माझ्याकडून चूक झाली असं सांगून क्षमा मागितली. खूप गयावया केली व मला त्यातून आता वाचवा म्हणू लागला. मग काय, त्याचेही तेच झाले. 2-3 वर्षे चौकशी झाली. अखेरीस वाचला त्यातून तो कसा बसा. मी त्याला सांगितले, तू जे केलेस ते योग्य केले नाहीस. एक तर तू जमीन हडप करून त्यावर स्वतःचे घर बांधलेस, शिवाय त्याच्यावर तू माझेच नाव लिहिलेस, गुरुकृपा. हा व्यवहार मला काही पटला नाही. अशा गोष्टींमुळे गुरूंचेही नाव खराब होते. या गोष्टी काही तुला मी करायला सांगितल्या नव्हत्या. आता ती व्यक्ती DSPच्या हुद्द्यावर पोचली आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.